गारपीट झाली. आम्ही अशी गारपीट कधी पाहिली नाही आणि आवड्यापेक्षा आणि आवड्या एवढी गार कंटिन्यू 13 मिनटं आमची तर साहेब पडलेली आहे. त्याच्यामुळं जे संत्र्याचा पूर्ण बेल्ट आहे हा अक्षरशः पूर्ण गळून खाली गळून पूर्णशः तबाह झालेला आहे. त्याच्यानंतर वर जे संत्र आहे मुख्यत्वे त्याला मार लागलेला आहे. ते संत्र कधीही कामी पडत नाही. 8 दिवसात 15 दिवसात ते संत्र पूर्णतया खाली जमिनीवर गळून पडणार आहे. सध्या पडलेले हे वास्तव नाही आहे, याच्यापेक्षा वास्तव जे भीषण जे आहे, हा जो संत्रा झाडावर आहे याला मार लागलेला आहे. हा संत्रा पूर्ण 8 ते 15 दिवसात खाली येणार आहे आणि याच्या भरोशावर आम्ही जे पीक कर्ज काढले होते शेतीच्या भरोशावर, संत्र्याच्यावर मुख्यत्वे संत्रा पीक आहे, याच्यावर पीक कर्ज जे बँकेनं आम्हाला दिलेलं आहे ते आता कसं फेडावं, त्याची भरपाई कशी करावं. आणि 3 लाख 1.5 लाख असं आम्हाला पीक कर्ज भेटलेलं आहे. ते पीक कर्ज आम्ही कोण्या पद्धतीनं भरावं? मुख्यत्वे म्हणजे संत्रा हे मुख्य पीक असल्यामुळं आणि लाखात उत्पन्न त्याचं असल्यामुळं ते आम्ही भरू शकत नाही.
आता प्रशासनाला काय मागणी राहणार आहे आपली?
प्रशासनाला आम्ही एवढीच मागणी आहे, आम्हाला अशी भरपाई हे 7,000 10,000 12,000 येणं आमचं काही होणार नाही. आम्हाला पीक कर्जात काहीतरी सवलती माफी या दृष्टीनं मिळण्यात यावी, आमचं हे मुख्यत्व सांगणं आहे सरकारला आणि प्रशासनाला. सरकार तर सध्या आमच्याकडे लक्ष द्यायलाही वेळ नाही आहे, कारण ते सर्व सरकार गुंतलेलं आहे निवडणुकीत. आणि हे मुख्यत्वे कधी भेटेल याचं कधी वेळ नाही महत्त्वाची, का बा आम्हाला हे 15 दिवसांना भेटेल, 8 दिवसांना भेटेल. आणि प्रशासनच हे करू शकते का प्रशासनाचे जे अधिकारी आहे त्यांनी जर जोर लावलं आणि त्यांनी जर आमची मदत केली तर हे लवकरात लवकर मिळण्याची आम्हाला
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.